नमस्कार. कायदा, स्वच्छता आणि आपली जबाबदारी हे तीन शब्द ऐकायला सोपे वाटतात, पण यांचा एकमेकांशी नेमका काय संबंध आहे? खरं तर हा एक खूप मोठा गुंतागुंतीचा प्रश्न आहे आणि आज आपण ह्याच प्रश्नाच्या मुळाशी जाणार आहोत. चला सुरुवात करूया. आपण नेहमीच ऐकतो नाही का की भारतीय लोकच निष्काळजी आहेत, अस्वच्छ आहेत, पण खरंच असं आहे का की आपण फक्त वरवर बघतोय? म्हणजे ही समस्या फक्त लोकांच्या सवयींची आहे की याच्यामागे काहीतरी मोठं दडलंय, जसं की अपुऱ्या सुविधा, गरिबी किंवा मग आपल्या शासन पद्धतीतच काहीतरी अडचण आहे? तर मग मुद्दा हा आहे की ही अस्वच्छता ही लोकांची चूक आहे की सिस्टीमची? म्हणजे हा लोकांचा निष्काळजीपणा आहे की एका अशा व्यवस्थेचा अपयश ज्याची मुळं खूप खोल, थेट इतिहासात रुजलेली आहेत? चला, ह्याच गोष्टीचा जरा बारकाईने विचार करूया. आणि या प्रश्नाचं उत्तर शोधायला आपल्याला इतिहासात डोकावून बघावं लागेल. थेट ब्रिटिश राजवटीच्या काळात जाऊया. तुम्हाला माहितीये, अठराशे सत्तावन्नच्या बंडानंतर ब्रिटिशांना एक गोष्ट कळाली की भारतावर राज्य करायचं असेल तर पकड घट्ट करावी लागेल आणि त्यासाठी त्यांनी दोन मोठे कायदे आणले. एक होता अठराशे साठचा Indian Penal Code आणि दुसरा अठराशे एकसष्टचा Police Act. आता गंमत बघा, या कायद्यांचा उद्देश फक्त गुन्हेगारी रोखणं नव्हता, अजिबात नाही. खरा उद्देश होता लोकांवर कडक वॉच ठेवणं, नियंत्रण ठेवणं, जेणेकरून पुन्हा बंड वगैरे होऊ नये. आणि इथेच एक खूप मोठा फरक आहे जो समजून घेणं गरजेचं आहे. ब्रिटिशांनी जे केलं त्याला आपण शिस्त म्हणू शकतो, म्हणजे कायद्याच्या धाकाने जबरदस्तीने लावलेली शिस्त. पण सिव्हिक सेन्स म्हणजे नागरी जाणीव ही गोष्ट पूर्णपणे वेगळी आहे. ती आतून येते, स्वतःच्या जबाबदारीच्या भावनेतून. ब्रिटिशांनी शिस्त तर लावली, पण हा सिव्हिक सेन्स मात्र कधीच रुजवला नाही. परिणाम, सगळं वरवर शांत आणि व्यवस्थित दिसायचं, पण लोकांमध्ये जबाबदारीची भावना मात्र शून्य होती. बरं, तो झाला इतिहास. आता वर्तमानात येऊया. आजची परिस्थिती काय आहे? आज आपल्यासमोर काय आव्हानं आहेत? आज आपण जी सार्वजनिक अस्वच्छता बघतो ना, त्याची प्रामुख्याने तीन कारणं आहेत आणि ती एकमेकात अशी काही गुंतली आहेत ना. पहिलं म्हणजे गरिबी. यामुळे अनेकांना स्वच्छतेच्या साध्या साध्या सुविधाही मिळत नाहीत. दुसरं कारण आहे Infrastructure ची कमतरता. म्हणजे बघा, कचरा उचलणारी गाडी येते, पण पुढे त्या कचऱ्यावर प्रक्रिया करायला जागाच नसते. आणि तिसरं, या सगळ्यामुळे लोकांच्या सवयीच तशा बनून जातात, म्हणजे वर्तणुकीच्या चुकीच्या पद्धती. आता असं नाही की काहीच प्रयत्न झाले नाहीत. बिलकुल झालेत. Swachh Bharat Mission आठवतंय? त्या अंतर्गत देशभरात लाखो कोट्यावधी शौचालय बांधली गेली आणि हे नक्कीच एक खूप मोठं आणि महत्वाचं पाऊल होतं.
पण मग एक प्रश्न उभा राहतो, नाही का? शौचालय तर बांधलं, पण तिथे पाणीच नसेल तर, किंवा ते नियमितपणे स्वच्छ होत नसेल तर त्याचा काय उपयोग? म्हणजेच काय, फक्त वस्तू किंवा सुविधा देऊन चालत नाही, ती वापरण्यासारखी ठेवणं आणि लोकांना ती वापरायची सवय लावणं यासाठी एक पूर्ण सिस्टीम लागते. तर मग लोकांच्या सवयी बदलायच्या कशा? हा खरा प्रश्न आहे. आणि याचं उत्तर आपल्याला सायकॉलॉजी म्हणजे वर्तणूकशास्त्र आणि इंदोर शहराच्या एका जबरदस्त उदाहरणातून मिळतं. मानसशास्त्रामध्ये ना एक भन्नाट थिअरी आहे, तिला म्हणतात Broken Windows Effect. एकदम सोपं आहे. विचार करा, एक रस्ता एकदम चकचकीत स्वच्छ आहे, तिथे कचरा टाकायला आपल्यालाही कसं तरी वाटेल, बरोबर? पण जर त्याच रस्त्यावर आधीच कचरा पडलेला असेल तर दुसरा माणूसही तिथेच कचरा टाकतो. म्हणजे थोडीशी घाण अजून घाण ओढून आणते. आणि इंदोर शहराने बरोबर याच गोष्टीचा वापर केला. त्यांनी दाखवून दिलं की जर नियोजनबद्ध पद्धतीने काम केलं तर किती मोठं यश मिळू शकतं. मग इंदोरने असं काय वेगळं केलं? ऐका, त्यांनी सगळ्यात आधी लोकांच्या दारात जाऊन ओला आणि सुका कचरा वेगळा गोळा करायला सुरुवात केली. मग त्या कचऱ्याचं काय? तर त्यावर प्रक्रिया करून बायो सीएनजी बनवला, खत बनवलं. आणि याचा परिणाम काय झाला? शहर तर स्वच्छ झालंच, पण इंदोर सलग कित्येक वर्ष देशातलं सगळ्यात स्वच्छ शहर म्हणून ओळखलं गेलं. यामागचं गुपित काय? सोपं आहे. चांगली सुविधा, कचऱ्यावर योग्य प्रक्रिया आणि लोकांचा सहभाग या तिघांची परफेक्ट जुळणी. तर मग आता ह्या सगळ्या चर्चेतून आपल्याला पुढे जाण्याचा मार्ग काय दिसतो? यावर एक ठोस उपाय काय असू शकतो? देश स्वच्छ करण्यासाठी खरं तर पाच गोष्टींवर काम करायला हवं. एक, Infrastructure सुधारा. म्हणजे फक्त कचरा गोळा करू नका, तर त्यावर प्रक्रिया करणारे प्लांट्स पण उभे करा. दोन, कायदा आणि त्याची अंमलबजावणी. दंड लावा, पण तो सगळ्यांना समान आणि पारदर्शक असावा. तीन, जनजागृती मोहीम, पण दोन दिवसांची नाही, तर टीव्ही, शाळा, नेते या सगळ्यांमार्फत सातत्याने चालणारी मोहीम हवी. चार, लोकांना योग्य सवय लावण्यासाठी छोटे छोटे बदल, जसं की योग्य ठिकाणी कचराकुंड्या ठेवणं किंवा बक्षिसं देणं. आणि सगळ्यात महत्त्वाचं पाचवं, सफाई कामगारांना सन्मान आणि सुरक्षितता देणं. पण एक गोष्ट लक्षात घ्या, हे सगळं सरकार करेल, सिस्टीम करेल, पण या सगळ्याच्या पलीकडे जाऊन एक गोष्ट आहे जी सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे, आणि ती म्हणजे आपली स्वतःची आतून येणारी नागरी जबाबदारी. मग प्रश्न येतो की आपण काय करू शकतो उद्यापासूनच? सुरुवात अगदी घरातून होऊ शकते. ओला आणि सुका कचरा वेगळा करा. रस्त्यावर कचरा दिसला तर तो पहिला तुकडा उचलून कचरापेटीत टाका. आठवते ना Broken Windows Effect? आणि थोडी चौकशी करा, आपल्या वॉर्ड ऑफिसमध्ये विचारा की आपल्याकडच्या कचऱ्याचं पुढे काय होतं. ही पावलं छोटी वाटेल, पण विश्वास ठेवा, यातूनच मोठा बदल घडेल. आणि जाता जाता एकच गोष्ट, स्वच्छ भारत हे फक्त सरकारचं स्वप्न किंवा काम नाहीये. ते तेव्हाच खरं होईल जेव्हा ती प्रत्येक नागरिकाची सवय बनेल. ही जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे, एकजुटीनं पार पाडायची आहे.